श्री स्वामी समर्थ. दीपदया ब्लॉग्समध्ये तुमचं खूप स्वागत आणि येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला रोषणाईयुक्त शुभेच्छा. आता मी आहे ठाण्यात आणि हे तुम्ही जे लायटिंग बघत आहात ते आहे राममारुती रोडवरचं आणि हे जे लायटिंग आहे ते नौपाडा MG रोडवरचं लायटिंग आहे.
करून ठेवते.
ठाण्यात अतिशय भन्नाट लायटिंग करतात दिवाळीमध्ये आणि तेच बघण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी आज ठाण्यात आले आहे. ठाणे म्हणजे माझं माहेरघर, म्हणजे माझं माहेरच ठाण्यात आहे, त्यामुळे मी ठाण्यात नेहमीच 8-10 दिवसात येत जात असते. आत्ता आम्ही आहोत राममारुती रोडवर. मी आणि अपेक्षा आम्ही दोघीजणी आलेलो आहोत. तर खूप छान छान स्टॉल्स इथे लागलेले आहेत. पणत्यांचे, तोरणं, हँगिंगचे काही लॅम्प्स किंवा तोरणं आहेत. खूप सुंदर आहे आणि आम्ही इथे शॉपिंग पण करणार आहोत. तर अपेक्षा बघतीये तोरणांच्या प्राइजेस त्यांना विचारतीये.
450. छान आहे.
ठाण्यामध्ये आलं की वेगवेगळं काहीतरी तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तुम्ही दादरला जात असाल, मुंबईत पण जात असाल, पण ठाण्यात जी दिवाळी साजरी करतात किंवा दिवाळीच्या आधीचं जे वाईब्स असतात ते एकदम भन्नाट असतात.
प्राइस विचार.
खूप भारी वाटतं. भले तुम्ही घरात येऊन एखादा कंदील कमी लावलात तरी चालेल, पण ठाण्यातलं जे रस्त्यावरचं लायटिंग आणि जे स्टॉल्स लागलेले असतात ते बघण्यासारखेच असतात. हे जे हँगिंगचे पीस अपेक्षा मला दाखवतीये, जे हँग करून दारात किंवा तुमच्या गॅलरीत तुम्ही लावू शकता, तर हे पीसेस आम्हाला आवडलेत आणि हे आम्ही घेतोय. ते एक अपेक्षाने मला आयडिया दिली, तर त्याप्रमाणे आम्ही ते हँग करणार आहोत. तेही तुम्हाला बघायला मिळतीलच. तुम्हाला माहिती आहे का, हा दादा याच्या किमती खूपच जास्त सांगतोय, पण तो काहीतरी ॲडजस्ट करून मला देतोय आणि मी ते घेतलंय. हे बघा,
प्रकारे दिवाळीची शॉपिंग स्टार्ट झाली आहे. नाईस.
आणि अजून कुठलं घेतलंय रे मी? ते वाला पण दे ना खाली असे. ते वाला दे. अपेक्षा काम आहे. निकालिए, नहीं निकालेगा वो नया पीस देते ना मुझे तो.
निकाल के दिया.
चालूच केले अपेक्षा तू. हे दोन पण मी घेतले का आणि हे घेतलंय.
येस,
अपेक्षाने मस्त आयडिया दिली आहे, तर मी आता हे मस्त लावणार आहे.
Nice nice. आणि इथे खूप सारे व्हरायटीज है, बहुत सारे व्हरायटीज है.
हे जे लाइटिंग दिसतंय राममारुती रोडवरचं, ते पाहण्यासाठी मला दिवाळीच्या आधी एकदा तरी ठाण्यात यावंच लागतं. I love it.
ए, ते पणत्यांवाला आहे का बघ ना इथे. असे पणत्यांचं असतं ना, खूप लाइटिंग आवडते मला करायला.
ताई ते कुठे पंटीवाला आहे का असं पंटींचं तोरण कुठे आहे? ते नाही, ते नाही, अशा पंट्याच असतात बघ ना. हा हा, दियाचं असतं नाही का ते तोरण, माहिती आहे ना? अजून दाराला तोरण घेतलेलं आहे, हे आहे हो.
आता आम्ही पुन्हा MG रोडवर आहोत नौपाड्यामध्ये आणि इकडे तुम्हाला कलरफुल रांगोळ्यांचे काही मोल्ड आहेत, काही स्टेन्सिल्स रांगोळ्याच्या आता आलेल्या आहेत बाजारात, तर इथे तुम्हाला ते बघायला मिळतील.
कितीला आहे?
छोटे छोटे कंदील पण खूप छान लावलेले आहेत. तर आम्ही अशी खरेदी करत करत पुढे पुढे चाललेलो आहोत. खूप मजा येते, मला तर हे खूपच आवडतं आणि माझ्याबरोबर माझा क्राईम पार्टनर आहेच अपेक्षा, त्यामुळे आम्ही दोघी जाम धमाल करतोय.
पण मी लावलं नेहमी.
ऐका ना, एक गंमत सांगते. नौपाड्यात जेव्हा तुम्ही शॉपिंगला येता ना आत्ता दिवाळीच्या, तेव्हा फक्त असं नाही की दिवाळीचेच कंदील आणि रांगोळी असं आहे, तर इथे तुम्हाला शॉपिंगसाठी वेगवेगळ्या वस्तू पण फुटपाथवर मिळून जातील. तर इथे छान कंदील बनवलेत काकांकडे. ते कंदील कागदी कंदील, सॉरी कापडी कंदील आहेत आणि खूप छान आहेत. तर एकदा नक्की या स्टॉलला पण व्हिजिट करा. हे स्वीट कॉर्नरजवळ कंदिलाचं त्यांनी स्टॉल मांडलेला आहे, तर येऊन जा तुम्ही.
आणि हे छोटे दादा किंमत सांगतो, कमी नाही हा वाला, हा कमी नाही. आम्ही आत्ताच त्याच्याकडून मस्त झुमके घेतलेले आहेत कलरफुल. अपेक्षाने दोन आणि मी दोन. आमची दिवाळीची शॉपिंग जोरदार चालू आहे. अपेक्षा 1 मिनिटाचा व्हिडिओच ना. हे बघा किती सुंदर हे झुमके आहेत, कलरफुल झुमके आहेत, मल्टी कलर मध्ये आहेत आणि सिंगल कलर्स पण खूप सुंदर सुंदर आहेत बघा.
हे मस्त आहे.
हा एक स्टॉल थोडा वेगळा आहे. यांच्याकडे काही होर्डिंग्ज आहेत आणि त्या फराळाची विक्री करत आहेत आणि या श्रीयंत्राच्या रेडीमेड पाट्या देखील त्यांच्याकडे आहेत.
हे सरस्वती यंत्र आहे, आपण जे दसऱ्याला वगैरे काढतो ना पाठीवर, ते सरस्वती. त्याचबरोबर त्यांच्याकडे हे श्रीयंत्र पण आहे.
तुम्ही कोणतं यंत्र घेताय?
नाही येते का मी?
तुम्ही कोणतं यंत्र?
सरस्वती यंत्र आहे.
दसऱ्यासाठी आपल्याला ही सरस्वती पाटीवर किंवा वहीवर काढावी लागते, तर त्याच्याऐवजी त्यांनी हा नक्कीच छान ऑप्शन शोधलेला आहे आणि मला खूप आवडला आणि हे दोन मी घेतलेलं आहे.
हे कलरफुल रांगोळी इथे आहे. दादा पॅकिंग पण करतात.
छान. आणि असे प्रकारे नाही पुढे जायचं होतं.
मला ते हिरवीमध्ये ना त्याच्यात व्हाईट डिझाईन आली आहे ना, तशी बांगडी बघायची.
असं त्याकडे असतं.
कुठे बघूया?
तोच तो बांगडीवाला.
तर अशा तऱ्हेने आम्ही नौपड्यामध्ये भरपूर शॉपिंग केली आहे. अजून आमची शॉपिंग बाकीच आहे. मध्ये मध्ये मला काही व्हिडिओ करता आले नाहीत, तर तुम्ही लाईटिंग नक्की बघा. आणि तुम्हाला ही लाईटिंग प्रत्यक्षात बघायची असेल तर आमच्या ठाण्यामध्ये एकदा तरी नक्की येऊन जा. तुम्ही ठाण्याचे असाल तर तुम्ही येतच असाल, पण काही लोक जी आमच्या अलिबागकडची आहेत, रायगडमधली आहेत, त्यांनाही बघायला मिळत नाही, तर त्यांनी नक्की ठाण्यामध्ये एकदा व्हिजिट करा. तुम्हाला मनसोक्त शॉपिंग करता येईल आणि ही रोषणाई तुमच्या डोळ्यांनी तुम्हाला प्रत्यक्ष बघता येईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. माझ्या दीपदया व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपला बेल आयकॉन वाजवायला दाबायला विसरू नका हा, कारण तरच तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. एन्जॉय!